मुलाने वडिलांनाच काढले घराबाहेर, तर मुलाने वडील आणि बहिणीला केली मारहाण. आटपाडी पोलीस ठाण्यात मारहाणीचा परस्पर विरोधी तक्रार दाखल. SANGLI जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी नात गावात नात्यांची नासाडी करणारी घटना घडली आहे. ज्या वडिलांच्या खांद्यावर बसून हा मुलगा मोठा झाला त्याच वडिलांना संपत्तीसाठी घराबाहेर हाकललं आणि एवढंच नव्हे तर सख्ख्या बहिणीवर जीवघेणा हल्ला करून आधीच पोलीस ठाण्यात खोटी तक्रार दाखल कल केल्याचा आरोप बहिणीने आणि वडिलांनी केला आहे. आटपाडी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. पंधरा सप्टेंबर रोजी आईच्या श्राद्धाला घरी नैवेद्य द्यायला गेलेल्या बहिणी आणि वडिलांवर भावाने थेट काठीने हल्ला केला. गंभीर जखमी बहीण SANGLI सिव्हिलमध्ये दाखल झाली आणि उपचार केला, पण भाऊ मात्र पोलिसात आधीच तक्रार दाखल केली. त्यानंतर वडिलांनी आणि दोन्ही बहिणींनी जखमी अवस्थेत भावाविरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलीस योग्य तो तपास करत आहेत. वडिलांच्या संपत्तीवर कब्जा, वडिलांना घराबाहेर काढलं, बहिणींवर हल्ले केले आणि खोट्या तक्रारींचा खेळ करत आहे. उलट मुलगी उज्ज्वला गेली चार वर्षापासून स्वतःचा संसार सोडून वडिलांची सेवा करते आहे. महिलांच्या हक्कांसाठी महिला आयोग आहे, त्यांनी यात लक्ष घालावे आणि योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी या बहिणींनी केली आहे. आई वडिलांचा सांभाळ करणे हे कायद्याने बंधनकारक आहे, पण आटपाडीत या कायद्याची पायमल्ली झाली आहे. आरोपी भावाने वडील आणि बहिणींवर हल्ला करून तो मोकाट आणि पीडिता मात्र न्यायासाठी भटकंती करत आहेत.
काय झालं?
भेटून मारलं.
बर.
कानपड गेले, पाठी दोन काठी घातली.
हा. हा.
दुसरं काय नाही.
हा.
आणि पोलिसनी आत जाऊन देत.
बर, अं, किती मुलं किती आहेत तुम्हाला?
हा,
मुल किती मुलं आहे तुम्हाला?
एकच आहे.
एक मुलगा आहे.
थोरला.
थोरला. आणि तो तुम्हाला सांभाळत नाही?
तंदुरुस्त नाही.
बर, किती वर्षापासून सांभाळत नाही तो?
दोन वर्ष झाली.
हा, बर.
चार वर्ष झाले.
हा, चार वर्ष चालू चालले.
अहो, बायको वारल्यापासून सांभाळत नाहीये.
आणि खाना बी जाऊ पाहिजे म्हणते.
हा, घरातनं काढले तुम्हाला?
हा.
आणि मारहाण करतो तो?
आणि मार आणि एक दिवशी उपाशी मारले, तिकडे भाकरी वाढले.
हा. हा.
विट्यातील ज्योतिबा सेल्सचे मालक उद्योजक ज्योतिराम दगडू माळी आणि अनिता ज्योतिराम माळी यांनी वडील, सासरे आणि नंदा यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या काय आणि या वडिलाला चार वर्ष झाले मी सांभाळते. या वडिलांना घरातून हाकलून दिलंय त्यानं, चार वर्ष झाले सांभाळते काय. आणि ह्याच्या ह्याच्या दर्शनासाठी, आईच्या दर्शनासाठी जाताना आम्हाला घरात येऊन दिलं नाही आणि आमच्यावर त्यांनी प्राणघातक हल्ला केलाय. काय आईची नवमी असल्यामुळे आम्ही गेलो होतो.
आम्हाला खूप त्रास देतो या, जीव मारण्याची धमकी देतो या. काय मग हे हे महिलांच्यासाठी खूप त्रासदायक आहे ना. लाडक्या बहिणी म्हणताय तुम्ही, ह्या लाडक्या बहिणींच्या एवढा मोठा अत्याचार करायला आ शासन कसं गप्प बसतं या? आज माझा हात त्यांनी फ्रॅक्चर केला या, बहिणीला रक्तबंबाळ केलं या. ह्या लाडक्या बहिणी आहेत, हे शासनाने कुठंतरी ह्याला वाचा फोडली पाहिजे ना. लाडक्या बहिणीवर एवढा मोठा अन्याय करणे हे खूप
तुमच्या बरोबर तुमच्या बरोबर त्यांनी मारपीट केली आणि तुमच्या विरोधात तक्रार दाखल केली.
आणि आम आमच्यावरच त्याने आम्हाला मारहाण करून आमच्यावरच त्याने तक्रार दाखल केलेली. असा भाव असतो का? हा? इतका नीच वृत्तीचा भाव असतो. हा? आणि सरकार पण त्याला सहाय्य करतंय. हा? हे शासनाने कुठेतरी असलं थांबवलं पाहिजे महिलांच्यावरचा अत्याचार, आणि ह्या अन्यायाला ना वाचा फोडली पाहिजे.
नेलकरंजी येथील बहीण भावाची मारहाण प्रकरणाची परस्पर विरोधी तक्रार आटपाडी पोलीस ठाणे येथे दाखल आहे. तक्रारीच्या अनुषंगाने तपास चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.